Dharmdand News 24x7, सदैव सत्यासोबत. अल्पसंख्याक विकास मंडळ संस्थापक अध्यक्ष शोएब आसिफ खाटीक व सामाजिक कार्यकर्ते Muzammil Husain यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री Ajit Dada Pawar आणि प्रदेशाध्यक्ष माननीय खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीमध्ये मुंबईमध्ये आज भव्य पक्षप्रवेश पार पडला. यावेळी माजी मंत्री माननीय गुलाबराव देवकर, माजी मंत्री सतीश पाटील, माजी आमदार कैलास पाटील, माजी आमदार दिलीपराव सोनवणे, माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या उत्तर विभागीय अध्यक्षा श्रीमती तिलोत्तमाताई पाटील, पुणे येथील श्रीमती जाहिदा मोदी पठाण, तळोदा जिल्हा नंदुरबार पंचायत समिती सभापती यशवंत ठाकरे, महाराष्ट्र राज्य कापूस उत्पादक पणन महासंघ मुंबई संचालक सुरेश चिंचोळकर तसेच अल्पसंख्याक विकास मंडळ संस्थापक अध्यक्ष शोएब आसिफ खाटीक व सामाजिक कार्यकर्ते Muzammil Husain यांनी पक्षात आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह प्रवेश केला. यावेळी संभाजी ब्रिगेडमधील शेकडो कार्यकर्त्यांनी देखील प्रवेश केला. या कार्यक्रमास मंत्री माननीय नामदार श्री माणिकराव कोकाटे, राज्यमंत्री इंद्रनील नाईक, आमदार शिवाजीराव गर्जे, माजी मंत्री आमदार अनिल भाईदास, आमदार अमोल मिटकरी, प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव, प्रदेश उपाध्यक्ष वसंतराव घुईखेडकर, प्रदेश प्रवक्ते संजय तटकरे, ज्येष्ठ नेत्या श्रीमती सुरेखा ठाकरे, युवक प्रदेश अध्यक्ष सूरज चव्हाण, प्रदेश सरचिटणीस लतीफ तांबोळीसह कोषाध्यक्ष संजय बोरगे, जळगाव जिल्हाध्यक्ष संजय पवार, धुळे जिल्हाध्यक्ष सुरेश सोनवणे, नंदुरबार जिल्हाध्यक्ष अभिजित मोरे, रावेर लोकसभा अध्यक्ष उमेश नेमाडे, जळगाव ग्रामीण कार्याध्यक्ष योगेश डेसले आणि इतर पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.